हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक कोल्हापुरी मिरचीचा ठेचा करणार आहोत. त्यासाठी बघा मी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून घ्यायचे. पहा, हे पहा, असे देठ काढून घेतलेले आहेत मिरच्यांचे, पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे 9-10 पाकळ्या, एक कांदा चिरून घेतलेला आहे, तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण या मिरचीचे ना छोटे छोटे तुकडे करून घेऊ. पहा, आता हाताने तोडण्याच्या ऐवजी मी सुरीने असे छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. बघा छान असे आता हे तुकडे तयार झालेले आहेत. आता आपला तवा गरम झालेला आहे. पहा, तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर आपण आता हे मिरच्या घालून घेऊया. तोंडी लावण्यासाठी किंवा नसतं भाजी नसेल ना तर भाजी कंटाळा आला असेल तर आपण नसतं हा ठेचा आणि चपाती किंवा भाकरी खाऊ शकतो. पराठ्याबरोबर पण आपण हा ठेचा खाऊ शकतो. मस्त असा वेगळा असा हा ठेचा आहे. मी भरपूर अशा ठेच्याच्या मिरचीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. आता आपण बिना तेल न घालता आपण हा भाजून घेणार आहोत. छान असा आपण ह्या मिरच्या भाजून घेतल्या ना, खमंग असा आपला हा ठेचा तयार होतो. त्यासाठी पहिले आपण मिरच्या ह्या भाजून घेऊया. हे बघा, असे डाग पडायला लागलेले आहे मिरच्यांना. छान असं डाग लाग पडेपर्यंत आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. तर बघा आता कसे छान असे डाग पडलेले आहेत मिरच्यांना, बघा भाजलेले. थोडंसं तेल घालूया. आता त्याच्यामध्ये आपण जिरं घालायचे, थोडीशी शेंगदाणे पण घालणार आहोत तिखटपणा कमी होण्यासाठी. आता लसूण पण घालणार आहोत. सगळं कसं व्यवस्थित शेंगदाणे पण असे खरपूस भाजून निघाले पाहिजे. लसणाला पण छान असे डाग पडेपर्यंत आपण हे सर्व भाजून घेणार आहोत. तर हे पाच सर्व भाजलेले आहे. त्याच्यात आपण आता कोथिंबीर पण घालणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर घातली पहा मी.
कोथिंबीर पण ह्या स्टेपला घालायची आहे छान असं, म्हणजे ती तेलामध्ये जरा. आता हे सर्व झालेलं आहे पहा आपलं. आता मी हे जरा थंड करून घेते आणि खलबत्त्यात ठेचून घेते. गॅस बंद करते. तर त्या थंड झाल्यावर आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये ओबडधोबड असं फिरून घ्यायचं आहे. हे पहा, पुन्हा असं तेल घालायचं आहे आपल्याला. आता ठेच्यामध्ये बघा आपण कांदा घालणार आहोत. असं वेगळे आपला हा ठेचा आहे. आता कांदा होईपर्यंत मी खलबत्त्यात मिरच्या ठेचून घेते. तर हे पहा, आता कांदा लाल झालेला आहे आपला, कच्चेपणा दूर झालेला आहे. आता ह्या स्टेपला आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि मग आपण ठेचलेला खरडा घालून घेणार आहोत. हे पहा, खूप एकदम पेस्ट नाही करायची. हे बघा, मी कसं ओबडधोबड भाजून घेतलेलं आहे. छान असं आपला याच्यामध्ये गरम करून घ्यायचा पुन्हा ह्या कांद्याबरोबर. मग छान असा आपला हा ठेचा तयार झालेला आहे आणि एक नंबर लागतो बरं का, नक्की करून पहा, एकदम टेस्टी लागतो असा ठेचा. कोल्हापुरी ठेचा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मग तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपला हा ठेचा तयार.